स्वातंत्र्य दिन अतिशय सुंदर भाषण. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आदित्य, माझा सर्वांना सप्रेम नमस्कार. आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन. त्यानिमित्ताने आपण सर्वजण येथे जमलो आहोत. वातावरण अगदी प्रसन्न झाले आहे. कथा सुंदर माझ्या भारत देशाची, तिरंगा ही शान आपल्या सर्वांची. भारत माझा देश आहे असं आपण गर्वाने म्हणत असतो. आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन हा आपल्यासाठी गर्वाचा दिवस आहे. तसेच हा दिवस म्हणजे एकता आणि उत्साहाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 या भारताच्या स्वातंत्र्यदिनी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर तिरंगा फडकवला. हा दिवस प्रत्येक भारतीयाला एका नव्या सुरुवातीची आठवण करून देतो. आपला देश दिन प्रतिदिन पुढे जात आहे व लवकरच आपण एक महासत्ता म्हणून जगासमोर उभे राहू. भारताच्या स्वातंत्र्याच्या 4 वर्षानंतर आपल्या देशाने राज्यघटना लागू केली. आपल्या राज्यघटनेने देशाला अधिक सक्षम केले. आज आपण जगातील सर्वात मोठी विविधता असलेली लोकशाही आहोत. कृषी क्षेत्रापासून तर औद्योगिकीकरणापर्यंत आपण जगातील मोजक्या प्रगत देशांच्या पंक्तीत आहोत व सतत आपला देश प्रगतीपथावर पुढे जात आहे. स्वातंत्र्यदिनी दरवर्षी नवी दिल्ली येथे राजपथ येथे मोठा उत्सव असतो, जेथे पंतप्रधानांनी ध्वजारोहण केल्यानंतर राष्ट्रगीत गायले जाते. तसेच राष्ट्रगीतासह 21 तोफा डागून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात येते आणि हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टीही करण्यात येते. सर्व सेना स्वातंत्र्य दिनाच्या परेडमध्ये भाग घेतात व आपल्या महान भारत देशाला वंदन करतात. वसुधैव कुटुंबकम अर्थात संपूर्ण जग एक कुटुंब आहे अशी संस्कृती असणारा आपला देश आहे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया ही आपल्या भारत देशाची शिकवण आहे. असा हा आपला भारत देश विविधतेने आणि सुंदरतेने नटलेला असा हा महान देश आहे, याचा मला अभिमान आहे. जेथे जगातील सर्वात मोठी तरुणाई राहते त्या तरुणांच्या रक्तात वाहणारा लाल रंग आहे भारत. जगातील सर्वात मोठी लोकशाही, जेथे देव फक्त आकाशात नाहीत तर सीमेवर राहतात, त्यांना आपण जवान म्हणतो. थंडीत आणि गरमीतही सीमेवर तैनात राहून देशाचे रक्षण करतात आणि आपल्या देशासाठी हसत हसत प्राणांचे बलिदान देतात ते जवान, ते सैनिक आहेत. भारत असा देश जेथे देशाला देश नाही तर माता, भारत माता म्हटले जाते, अशा महान देशात आपण राहतो याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.